आजची वात्रटिका आहे अरे देवा. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. महापूरग्रस्त माणसांसारखे जणू त्यालाही तेवढेच भेव होते. महापूरग्रस्त माणसांसारखे जणू त्यालाही तेवढेच भेव होते. जे जे आले प्रत्यक्ष मदतीला ते तर खरोखरच माणसातले देव होते. जे जे आले महापुरात मदतीला ते तर खरोखरच माणसातले देव होते. ते तर खरोखरच माणसातले देव होते. वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. महापूरग्रस्त माणसांसारखे, महापूरग्रस्त माणसांसारखे जणू त्यालाही तेवढेच भेव होते. कुणाला? देवाला. महापूरग्रस्त माणसांसारखे जणू देवालाही तेवढेच भेव होते. जे जे आले प्रत्यक्ष मदतीला ते तर खरोखरच माणसातले देव होते. जे जे आले प्रत्यक्ष मदतीला ते तर खरोखरच माणसातले देव होते.
सूर्यकांती.